नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज मला एक नवीन बुकिंग भेटली आहे. ती म्हणजे मी आता घरी आहे आणि इथून भरायला जायचं आहे मला वेंगुर्ल्याला. वेंगुर्ल्यातून घर सामान भरून कल्याणची बुकिंग आहे. तर चला पटापट इथनं निघूया. तर आता वाजलेत जवळजवळ 12, 12:30 वाजले. तर इथनं जायला अर्धा तास लागेल. चला दाखवतो तुम्हाला काय भरतोय, कुठून कुठपर्यंत. आणि हा, आज माझ्यासोबत ना माझा भाऊ असणार आहे, माझ्या आत्तेचा मुलगा. त्याला वाटेत पिकअप करणार आणि मग तिथून पुढे जाऊया. बाय. हो बघा, माझा भाऊ तिथे वाट बघतोय. वरद हा आहे माझा भाऊ, याचं घर इथेच आहे. हा. हो, यांचं शूटिंग अजून चालूच आहे इथे. तिकडे तिकडे शूटिंग चालू आहे बघा त्या साईडला. याच्या पाठीमागेच ना माझ्या भावाचं घर आहे, बाजूला लागूनच. चला ए वरद दादा, पूर्ण आता जर्नी इथून वेंगुर्ला, वेंगुर्ल्यातनं कल्याण, कल्याणपर्यंत हा माझ्यासोबत असणार आहे. चला हळूहळू जाऊया. काका काय म्हणता?
अरे आता का घेऊन जात घराकडे का? अरे उगीच कोणा काहीतरी ह्या करेल ना, बोला ना, वाईट वाटतं ना नंतर ऐका.
कोण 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 ह्यो?
हो तो उभ्या
जे शूटिंग चालू आहे ना, ते मग काल जे घर दाखवलं ना, त्या घराचे मालक हे रामदास रेवणकर.
आपण हा काय नाही. कोणाक तो
<laughs> माझ्या चॅनलवर सांगते.
ये त्याका आहे का घेऊन जा बुजून खाला.
येतात रे.
ए थंय मस्ती नको हा, घालून देते परत येऊचे नाही तेवढे.
हा <laughs> चला आई.
युनिफॉर्म घेतलो घरातलो आणि चादरी आणि ते तुका बी खातीर घेता.
हो, युनिफॉर्म घेतलाय. होय होय, सगळा सगळा घेतलाय.
चल मोबाईल घेतलो.
चला चल
बरं, चला चौकात.
चौकात जा.
चल चल. आई माझी <laughs> बचत गटाच्या मीटिंगला गेलेली. तर मी आता वेंगुर्ल्यात पोचलोय, जिथे गाडी भरायची आहे ना, त्यांचं सामान आहे बघा, तिथून घेऊन येत आहेत ते बघा, तिथे दिसतंय बघा, ते सगळं सामान आहे त्यांचं. ते सगळं खाली घेऊन आले ना की गाडी इथे लावून माल भरूया आणि मग पुढचा प्रवास करूया. जरा आता माझं डोकं दुखायला लागले, कसं काय समजत नाही. हा काहीच कळत नाही, अचानक डोकं दुखायला लागले. पटकन एकदा गाडी भरून झाली ना की चला निघूया हळूहळू. तर मित्रांनो, आमची गाडी भरून झाली आहे बघा. यांनी भाडं दिलंय. ते नाव कसं म्हटलं?
सुरेश बेस्ता.
सुरेश बेस्ता म्हणून त्यांनी मला भाडं दिलंय. वेंगुर्ल्यात भरली गाडी. आता इथून आम्ही निघतोय. वाजली किती तरी?
2 वाजले.
2 वाजलेत दुपारचे. चला आता हळूहळू प्रवास करूया. चला निघूयात, निघूया मित्रांनो. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मित्रांनो, हे आहे वेंगुर्ला मार्केट. वेंगुर्ला मार्केटमधून आपली गाडी चालली आहे.
हे बघा इकडे हे क्रॉफर्ड मार्केट, एक क्रॉफर्ड मार्केट तुम्हाला मुंबईत बघायला भेटतंय आणि हे वेंगुर्ल्यातलं क्रॉफर्ड मार्केट. इकडे तुम्हाला गावरान मेवा सगळा म्हणजे कोकणातलं सगळा पदार्थ भेटणार तुम्हाला. हे बघा. ओसरगावच्या टोलवर पोहोचलो मित्रांनो, ओसरगाव. खारेपाटणला पोहोचलो मित्रांनो, खारेपाटण अधिष्ठी मातेचं दर्शन घेतो आणि मग आपण आपला पुढचा प्रवास करूया. मस्तपैकी प्रवास, थंडगार प्रवास चाललाय. दुपारचे बाहेर पडलो त्यामुळे ऊन भरपूर होतं, त्यामुळे हे बघा उन्हासाठी काय केलंय बघा,
जुगाड केलंय.
जुगाड चालू आहे, जुगाड केलंय, इंडियन जुगाड. एसी लावून थंडगार प्रवास चाललाय. देवीचं दर्शन घेतो आणि मग आपला पुढचा प्रवास करूया. चला आता जेवण वगैरे करायला थांबलो नाहीये, कारण घरी आम्ही जेवण करून निघालेलो, त्यामुळे वाटेत कुठे जेवण वगैरे करायला नाही थांबलो. आता पुढे कुठेतरी चहाचा एक ब्रेक घ्यायचा आहे, मस्तपैकी चहा पिऊन पुढचा प्रवास करूया. चला देवीचं दर्शन घेऊया इकडे. चला तुम्हाला मागच्या सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं, देवीचं दर्शन घ्या. अधिष्ठी माता की जय. प्रसाद घे. प्रत्येक वेळी आम्ही इथून जाताना इथे थांबल्याशिवाय पुढे जात नाही. देवीचं दर्शन घेऊन नमस्कार करून इथून पुढचा प्रवास करतो. चला जाऊया, प्रवास चालू. चला निघूया. अधिष्ठी माते की जय. राजापूर क्रॉस केला आणि आता इथे डिझेल टाकायला थांबलोय. डिझेल टाकूया. गोव्यात डिझेल टाकलेलं, त्यानंतर म्हणजे कमी 2000चं डिझेल गोव्यात टाकलेलं मी, आता इथे टाकूया. 2000चं डिझेल टाकलं. आता इथनं प्रवास करूया. 200 किलोमीटर गाडी चालली, मध्ये कुठेच थांबलो नाही, कंटिन्यू वेंगुर्ल्यातनं निघालेलो, फक्त अधिष्ठी मातेचं दर्शन घेण्यासाठी थांबलेलो, त्यानंतर कुठेच थांबलो नाही. आता फक्त कुठेतरी मस्तपैकी चहा प्यायला थांबूया, चहा नाही तर कॉफी पिऊया आणि मग परत प्रवास करूया.
तर मित्रांनो, हा माझा भाऊ वरद रेवणकर म्हणून, हा उत्तम उत्तम प्रतीचा डिझायनर, म्हणजे कम्प्युटर डिझायनिंगचा जो काम आहे ना, काय काय करतो सांग बघूया तू, सांग तरी काय काय.
Graphic designing.
हां, म्हणजे लग्नपत्रिका वगैरे सगळं त्याच्यात
हां हां, सगळं प्रिंटिंगचं सगळं काम.
सगळे काम ना. म्हणजे कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला या एरियात जर कोणाचं काम असेल ना, स्टिकर वगैरे, स्टिकर मध्ये प्रिंटिंग नाही रे, लग्नपत्रिका, स्टिकर, जर ब्रँडिंग तुमचं कुठच्याही नवीन ब्रँडचे जर स्टिकर वगैरे हे करायचं असले ना, तर तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू शकता.
हां, सगळं लग्नपत्रिका, स्टिकर.
बऱ्यापैकी म्हणजे रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला ते काम करून देईल. याचा नंबर तुम्हाला मी ना डिस्क्रिप्शनमध्ये देतो, मुद्दाम कॉल करा जर काम असेल तर. वाटूर रस्त्याला आम्ही लागलो आणि आतेने बघा सुंगटाची आमटी. काल जे आम्ही वेंगुर्ल्याला गेलेलो सुंगटा आणायला, म्हणजे मासे आणायला गेलेलो, तर तिथे हे सुंगटा म्हणजे झिंगा, प्रॉन्स आम्ही सुंगटा म्हणतो, तर ते आणि चपाती दिलेली ती ते आणि खातोय आम्ही, जेणेकरून खराब होऊ नये, कारण 12 वाजता पॅक करून दिलेली, त्यामुळे खराब होऊ नये म्हणून खातोय. मुंबई प्रवासाचा अनुभव घेतोय टेम्पोने. सांग बघूया काय अनुभव तुझो?
ह्याच्या आधी येईल मी.
हां हां, याच्या अगोदर पण तो माझ्याबरोबर 2 वेळा आलेला, आता परत ही तिसरी वेळ. काय अनुभव तुझा?
अनुभव मस्त.
आवडता की मजा येता की कंटाळा येता?
माझ्या येता.
होय काय?
म्हणून परत दिलंय.
<laughs> आमचा हा टेम्पोचा प्रवास खूप निवांत असतो, म्हणजे काय घाई नसते, निवांत थांबत आराम करत, गाडी पळवत नाही एकतर आम्ही. त्याला करतोय प्रवास. संध्याकाळचे 5:30 वाजलेत, मस्त सूर्यास्त होतोय, इथून दिसत नाही व्यवस्थित. इथे आम्ही थांबून तो नाश्ता केला, आता पुढचा प्रवास करूया. एक 5 मिनटं इथे पाय मोकळे करतो आणि मग निघतोय. संगमेश्वरमध्ये पोचलो आम्ही आता मित्रांनो. संगमेश्वर मगाशी 5:30 वाजता आम्ही गाडी वाटूळमध्ये टाकलेली, आता 8 वाजलेत. मध्येच अर्धा तास आम्ही थांबलो, त्यामुळे जरा अर्धा तास लेट झाला, नाहीतर बरोबर 2 तासात इथे गाडी पोहोचते.
तर मित्रांनो, आम्ही खेडमध्ये पोचलोय आता आणि चाललाय आपला प्रवास. गप्पा करत गप्पा गोष्टी करत आपला आमचा प्रवास चाललाय. मध्ये कुठे थांबलो नाही, कंटिन्यू चालतोय. आणि संध्याकाळी ती चपाती आणि ती सुंगटाची आमटी वगैरे खाल्ली, कोलमी खाल्ली, त्यामुळे भूक पण नाही लागली. तर विचार करतोय काय करायचं काय करायचं असा विचार चाललाय. खेड क्रॉस केला आता, आता बघूया महाड वगैरे क्रॉस करून कुठेतरी थांबून नाश्ता करायचा विचार करतोय. काय का
पाणी
पाणी घे मध्ये
तुका तोंडू
ठेवूया. तोंड दुख नको नको नको.
नको आजा माझ्या
तर आम्ही आता पोचलोय लोणेरेमध्ये. लोणेरे बराच वेळ कंटिन्यू गाडी चालवली. कुठे थांबलेलो आम्ही? साखरप्यात थांबलेलो. त्यावेळी काही शूट घेतलं नाही, तिथे कॉफी पिली आणि कंटिन्यू चालतोय कंटिन्यू. आता वाजलेत 11:45 आणि आम्ही पोचलोय लोणेरेत. आता थोडीशी भूक लागल्यासारखी झाली, चल जाऊया. थोडीशी भूक लागल्यासारखी झाली, त्यामुळे बघूया इथे एक स्टॉल ओपन आहे, तिथे काय बुर्जी वगैरे भेटते का बघूया. काहीतरी खाऊन लाईट खाणार, कारण एवढी संध्याकाळी चपात्या भरपूर खाल्ल्यात, एवढी काय भूक लागली नाही. लाईट काहीतरी खाणार आणि मग इथनं पुढचा प्रवास करणार. तिथे एक ते बघा स्टॉल ओपन आहे, तिथे ते काय भेटतं काय बघूया. चला, आपली बुर्जी आलेली आहे. वरदा कशी आहे बुर्जी?
मस्त आहे.
अळणी आहे. <laughs> वरदादा म्हणतोय अळणी आहे बुर्जी, मीठ कमी आहे. आम्हाला जायचंय कल्याण टिटवाळा, पण आता आम्ही लोणेरेत पोचलो. इथून जवळजवळ 2 तासात पेण, 2-2.5 तासात पेणला जाऊन झोपायचा विचार करतोय. बघूया कुठपर्यंत गाडी जाते. त्याच्या अगोदर झोप आली तर मध्येच माणगाव नागोठणे वगैरे तिथे झोपणार. मग चहा पितो इथे, मस्त आहे चहा, चहाची टेस्ट खरंच चांगली. ए वरद थांब मी देते. चांगला आहे चहा खरंच. लोणेरेमध्ये हा स्टॉल आहे, प्राची टी स्टॉल म्हणून, खरंच चांगली आहे चहा. चला झाली चहा पिऊन मस्तपैकी बुर्जी खाल्ली. बुर्जी एक नंबर होती. आता आपला पुढचा प्रवास करूया आपण.
पैसे वरद दादानेच दिले. <laughs> किती झाले? फक्त आणि फक्त 100 रुपये. <laughs> 100 रुपयात 2 बुर्जी, 2 पाव दोघांनाही आणि 2 चहा. 100 रुपयात झालं काम. चला आता पोट निवांत, मस्त पोट शांत झालं. आता निवांत प्रवास करूया. चला तर मित्रांनो, आम्ही नागोठण्यात पोचलोय आणि नागोठण्यात थोडं म्हटलं आराम करूया. तर <laughs> इथे आतमध्ये यायच्या अगोदर शूट घ्यायला विसरलो मी. तर मी आता झोपलोय पाठीमागे. हो का, थोडा सेटअप केला आहे, त्यांचीच गादी वगैरे वापरून. कपाट आहे इथे, <laughs> बाईक आहे, सामानाच्या आतमध्ये झोपलोय आणि भाऊ माझा केबिनमध्ये झोपला आहे. तर एक 2-3 आता वाजलेत, 2 सव्वा 2 वाजलेत. बघूया एक 2-3 तास आराम करून मग इथनं पुढचा प्रवास करूया. कल्याणला जायचं आहे, कल्याण अंबर टिटवाळ्याला. आता झोपतो इथे आणि सकाळी उठून मग पुढचा प्रवास. चला bye, good night, good morning. मित्रांनो, पार्टीवाल्याचा फोन आलेला, चला निघूया तिथनं. सकाळचे 6 वाजले, झोपलेलो पण जरा ओबडधोबड होतं हे सगळं, मध्ये मध्ये हे खाली जायचं. मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत, पार्टीवाल्याचा फोन आलेला, कुठे ते लोक आता आत्ता पोचलेत. तर आम्ही अजून नागोठण्यातच आहोत. अजून इथनं तासभर लागेल इथनं पळसप्याला पोचायला आणि तिथून एक 2 एक 3 तास म्हणजे 7 8 9 एक 10 वाजेपर्यंत कदाचित आपण टिटवाळ्याला पोचू. चला आता प्रवास करूया. वरद दादा तिकडे वॉशरूमला गेलाय, तर तो आला की आपण इथनं निघूया. चला, बाहेर ना बऱ्यापैकी थंडगार आहे, तर स्वेटर घालतो. वरद दादा आला. थंडी आहे ना. नागोठण्यात ना आम्ही निघालो मित्रांनो, तर बऱ्यापैकी बाहेर थंडी आहे. दोघांनी जॅकेट स्वेटर घातलंय. चला हळू, 6:30 वाजले आता, 6:30. बघूया आता तिकडे पोहोचायला किती वाजतायत. ते लोक तिकडे पोहोचले ऑलरेडी, त्यांचा कॉल आलेला ते पोहोचलो म्हणून आता. चला आपण हळूहळू प्रवास करूया. चला.
तर पेणमध्ये पंपावर थांबलोय आता, डिझेल वगैरे टाकलं, नाश्ता करून घेतो. नाश्ता जाऊया मग, <laughs> काहीतरी थोडासा नाश्ता करूया म्हटलं आणि मग पुढे जाऊया. मग गाडी थांबवायला नाही भेटणार. नाश्ता केला लेट हा? चला चला, इथे आपलं रेग्युलर जे हॉटेल आहे ना तिथेच नाश्ता करूया. चला, आपला नाश्ता आलेला आहे. पुरी भाजी, पुरी भाजी सांगितली बरं ना. तर आम्ही पुरी भाजी नाश्ता ऑर्डर केलाय. पटापट नाश्ता करूया आणि जाऊया आपण. ते तिकडे वाट बघत असते. गव्हाचे काय रे पुरी? गव्हाचेच वाटतात, गव्हाच्या पिठाचे. की नाश्ता वगैरे करून झालाय आपला. तर आता इथनं डायरेक्ट कल्याण, खयचा टिटवाळा, टिटवाळ्याला आपण भेटूया. मध्येच कुठे कुठे शूट करत नाही, डायरेक्ट तिथे जाऊया. ते लोक वाट बघतायत तिथे. हा कवर असं. चला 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 चला. जवळजवळ 8 वाजून गेलेत, तर 8:30 वाजले. निघूया इथनं, उशीर झाला बऱ्यापैकी. तर मित्रांनो आता एक गंमत झाली, काय माहितीये, आम्ही ब्रिजवरनं आता चालत होतो, खारपाड्याला पोहोचलोय. तर ब्रिजवरनं चालताना वाटेत एक मोबाईल दिसला आम्हाला पडलेला. बरोबर दोन्ही टायरांच्या मधून मी गाडी काढली, मोबाईलवर घातली नाही. आणि भावाने जाऊन ना तो मोबाईल उचलून आणला, बघितलं आणि स्विच ऑन केला, स्विच ऑफ झालेला. तर रिअलमीचा होता, पॉपअप कॅमेरावाला मोबाईल होता, चांगला मोबाईल होता. म्हटलं त्यांचा फोन वगैरे येईल मग त्यांना रिटर्न करूया. पण लगेच ब्रिज क्रॉस केल्या केल्या एक कपल बाईकने थांबलेलं तिथे लेफ्ट साईडला, आणि ते रिटर्न म्हणजे रॉंग साईडने, आम्ही वन वेला चाललोय तर रॉंग साईडने मागे जात होते. आम्हाला संशय आला की यांचाच असणार तो फोन. ते बघा ते कपल पुढे चाललंय बाईकने. तर त्यांना आम्ही विचारलं सहज की काय झालं, तर फोन मोबाईल पडला म्हणाला. तर आम्ही त्यांना लगेच तो मोबाईल रिटर्न दिला. म्हणजे नशीब, जर आम्ही उचलला नसता ना तर त्या मोबाईलवरून कुठची ना कुठची गाडी गेली असती, कारण कंटिन्यू ब्रिज होतं आणि मागून कंटेनर वगैरे मोठ्या मोठ्या गाड्या चालत होत्या, त्यामुळे नक्कीच कोणी उचलला नसता, त्याच्यावरून गाडी गेली असती.
तर देवाच्या दयेने त्यांचा मोबाईल त्यांना भेटला, भावाने जाऊन आणला. <laughs> तर अशी कोणाला ना असं काही जर कोणाचा मोबाईल इम्पॉर्टंट म्हणजे वस्तू तुम्हाला जर भेटली तर नक्की परत करा, ती ठेवू नका तुमच्याकडे, कारण खूप खूप इम्पॉर्टंट असते मोबाईल. म्हणजे एवढा इम्पॉर्टंट, सगळं म्हणजे पर्सनल सगळं त्याच्यात असतं, डॉक्युमेंट पासून सगळं काय सगळं त्यामध्ये असतं. त्यामुळे अशी जर कोणाचा तुम्हाला जर मोबाईल भेटला तर जास्तीत जास्त प्रयत्न करा त्याचा रिटर्न करायचा. चला आता आपण जाऊया. असे काही किस्से वाटेत घडतात, पण मी शूट करायला विसरलो, पटकन विसरलो आणि ती लगेच ब्रिज संपल्या संपल्या ते लोक भेटली, नाही तर तुम्हालाही दाखवलं असतं, त्या गडबडीत मी विसरलो ते. चला जाऊया. असेच सिटीतून नको जाऊया, असे जाऊया. खरंच मगाचपासून गाडी एवढी गाडी चालवतोय, गावातला रस्ता भेटलाय, मॅप घेऊन जातोय, त्या साईडला चाललोय आपला, कुठे नेतोय काय समजत नाही. अजून 10-11 किलोमीटर दाखवते. आता वाजले 10:15. हे बघा असा रस्ता आहे, एकाच दुसरी गाडी येते, पूर्ण गावातला रस्ता आहे. फायनली पोहोचलो, फायनली. हे बघा या बिल्डिंग आहेत सगळ्या.
जरा पुढे घे.
अजून पुढे आधी सांगा घे ना नाही का, पुढे घे मागे घे. बस पोचलो फायनली. खाली एकदा करतो त्यांचं सामान, मग बोलूया आपण. हा आमचा वरद दादा जॅकेट काढतोय बघा. 10:45 वाजले, 10:45. नागोठण्यातनं आम्ही 7 वाजता निघालेलो, 7 साडेसातला. इथे 10:45 वाजले पोचायला.
वड येता.
हा तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 11, म्हणजे 11 सव्वा 11 झाले. एक अवघ्या एक 15-20 मिनिटात गाडी खाली झाली, जास्त वेळ लागला नाही. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.